इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरात लग्नाच्या एकोणीस वर्षानंतर महिलेने होत असलेल्या छळाला कंटाळून पोलिसात धाव घेतली आहे. विजापूर नाका पोलीस ठाण्यात विवाहितेच्या मानसिक व शारीरिक छळ प्रकरणी पतीसह पाच जणांविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. यातील फिर्यादी रेखा राजेश राठोड, वय चौतीस, राहणार सुरवसे पार्क, विजापूर रोड, सोलापूर यांनी तक्रार देत आरोपींवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यावेळी फिर्यादीचे लग्न बावीस एप्रिल दोन हजार सहा रोजी झाले होते. लग्नानंतर अवघ्या पंधरा ते वीस दिवसातच आरोपी पती राजेश राठोड, विजय राठोड, सखुबाई राठोड, सर्व राहणार विरार पालघर, अनिता जाधव व गोपीचंद जाधव यांनी एकत्र येत फिर्यादीस हुंड्यासाठी त्रास देणे सुरू केल्याने फिर्यादीने फिर्यादीत सांगितले आहे. फिर्यादीच्या आईवडिलांनी मानपान व्यवस्थित केला नाही, माहेरहून साठ हजार रुपये घेऊन ये अशा कारणावरून दमदाटी करणे, शिवीगाळ आणि मारहाण केल्याची तक्रार नमूद आहे. तसेच फिर्यादीच्या नावावरील घर आरोपी पतीच्या नावावर करून दे किंवा आठ लाख रुपये आणून दे असा दबाव टाकल्याचेही फिर्यादीने सांगितले आहे. अखेर बावीस नोव्हेंबर रोजी केलेल्या अखेर बावीस नोव्हेंबर रोजी झालेल्या घटनेनंतर तक्रार दाखल करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस शिपाई घुगे हे करीत आहेत.